सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक वर्तुळात एकच चर्चा सुरू आहे. काय तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या खळबळजनक विधानामुळे पेटलेला वाद. हैदराबाद गॅझेटला विरोध करताना बीडच्या शृंगारवाडी येथे घेतलेल्या सभेत हाके यांनी मराठा समाजावर केलेली टिप्पणी इतकी आगपाखड होती की त्या एका विधानानं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. मागासलेपणाचे डोहाळे लागलेत आणि तुमच्या मुलींची लग्न ओबीसी मुलांशी लावा असं वादग्रस्त वक्तव्य करत त्यांनी समाजाच्या अस्मितेला थेट आव्हान दिलंय. त्यांच्या या शब्दांमुळे केवळ राजकीय वर्तुळात नव्हे तर सामान्य जनतेमध्येही संतापाची ठिणगी पडली आहे. राजकारणात मतभेद, भाषणं, टीका, टिप्पणी या चालूच असतात आणि ते लोकशाहीच्या प्रक्रियेचा एक भाग आहेत. पण मर्यादा ओलांडून एखाद्या समाजाच्या स्त्रियांविषयी अवमानकारक आणि अपमानजनक शब्द वापरणं हे केवळ निंदनीयच नाहीये तर अत्यंत अशोभनीय आहे. विशेष करून जेव्हा ते शब्द एखाद्या नेत्याकडून येतात ज्यांच्याकडून जबाबदारीने वागण्याची अपेक्षा असते. आणि मराठा समाजातील महिलांविषयी वापरलेली भाषा ही केवळ त्या समाजाचा अपमान नाहीये तर संपूर्ण स्त्री वर्गाचा आणि त्यांच्या अस्मितेचा अवमान आहे. राजकारणात मतभेद असतीलच, पण ते सुसंस्कृत भाषेत मुद्द्यांवर आधारित असावेत. व्यक्तिगत पातळीवर किंवा समाजाच्या महिलांवर अशी टीका करणं म्हणजे समाजात तेढ निर्माण करणं आणि राजकारणाच्या मर्यादांना काळीमा फासणं. लक्ष्मण हाकेंना मराठ्यांच्या मुलींविषयी असं बोलणं आता अंगलट येणार हे नक्की. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या राज्यात चांगलाच वाद पेटलेला आहे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या वादग्रस्त विधानांमुळे. एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही संवेदनशील आणि धगधगत असताना त्यात अशा प्रकारची विधानं हा वाद आणखीनच भडकवतोय. ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी संघर्ष करत असताना लक्ष्मण हाके यांनी बीड जिल्ह्यातील शृंगारवाडी येथे घेतलेल्या सभेमध्ये जे भाष्य केलं ते केवळ राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रापुरतं मर्यादित राहिलं नाहीये तर थेट वैयक्तिक आणि संवेदनशील पातळीवर गेले. त्यांच्या वक्तव्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. विशेष करून मराठा समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. हाके म्हणाले की जर मराठा समाज ओबीसी म्हणून आरक्षणाची मागणी करत असेल तर त्यांनी आपल्या मुलींचे विवाह देखील ओबीसी मुलांशी लावावे. हे विधान केवळ अपमानास्पद नव्हतं तर समाजाच्या महिलांच्या सन्मानाला लागणारा ठेचच होतं. त्यांचा हा दावा आहे की तुम्ही आता पाटील क्षत्रिय राहिलेले नाहीयेत तर तुम्ही ओबीसी म्हणून घेता किंवा मागासलेपणाचे डोहाळे लागलेत, ही एक प्रकारची ठरवून केलेली सामाजिक विखाराची अभिव्यक्ती वाटते. राजकारणात भाषिक आक्रमकता असते, टीका असते, टोमणे असतात, पण ही टीका जेव्हा विशिष्ट समाजातील महिलांच्या चारित्र्यावर, त्यांच्या विवाह संस्थेवर किंवा त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठेवर केंद्रित होते तेव्हा ती केवळ राजकीय टीका राहत नाही तर ती एक सामाजिक विघटनाची सुरुवात ठरते. लक्ष्मण हाके यांचं विधान इतकं जळजळीत होतं की त्यांच्यानंतर अवघ्या काही तासातच राज्यभरात प्रतिक्रिया उमटू लागल्या. विशेष म्हणजे मराठा समाजाच्या भावनांना दुखावणारं हे विधान एका अशा नेत्याकडून आलंय जो स्वतः समाज हिताच्या नावानं भाषण करत फिरतोय.
बीडमधील तलवाडा पोलीस ठाण्यात हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अनेक ठिकाणी त्यांच्या निषेधार्थ आंदोलन होत आहेत. मराठा समाजातील अनेक महिलांनी आणि युवांनी सोशल मीडियावरूनही आपला रोष व्यक्त केलाय. हे प्रकरण केवळ कायदेशीर कारवाईपुरतं मर्यादित न राहता एका मोठ्या सामाजिक संघर्षाच्या दिशेने जाऊ शकतं, अशी भीती अनेक राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. मनोज जरांगे पाटील जे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेले कित्येक वर्ष संघर्ष करतायत, त्यांनी देखील लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. त्यांनी भावनिक भाषेत प्रतिक्रिया देत म्हटलंय की मी आतापर्यंत हाकेंवर काही बोललो नाहीये, पण त्यांनी मराठा समाजाच्या लेकीबाळींवर जे बोललंय ते घाण आहे. ही विधान केवळ टीका नाही तर त्या भावना आहेत ज्या संपूर्ण मराठा समाजात रुजलेल्या आहेत. समाजाच्या माता भगिनींविषयी असलेली संवेदनशीलता आणि त्यांच्यावरील कोणतीही टीका न सहन करण्याची तयारी हाके यांच्या या विधानामागं फक्त सामाजिक द्वेष होता की हा एक ठरवून केलेला राजकीय डाव होता, हा प्रश्नही आता उपस्थित होतोय. अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की हाके हे छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्या प्रभावाखाली आहेत. ते स्वतः बोलत नाहीत तर इतरांची भाषा त्यांच्या तोंडून बोलली जाते. हा आरोप जर खराच असेल तर हा मुद्दा अजूनच गंभीर होतोय, कारण मग प्रश्न केवळ एका व्यक्तीच्या वक्तव्याचा राहत नाहीये तर तो पूर्ण राजकीय यंत्रणेवर आणि त्या यंत्रणेच्या हेतूंवर येतो. हाके यांनी आपल्या भाषणात स्वर्गीय एन डी पाटील यांचा दाखला देताना म्हटलंय की लग्न ठरावाची वेळ आली की शहाण्णव कोळी क्षत्रिय आणि निवडणूक आली की मागासवर्गीय, हे विधान सुद्धा मराठा समाजाच्या सामाजिक स्थितीवर प्रश्नचिन्ह उभं करणार आहे. ही केवळ राजकीय टीका नव्हती तर समाजाच्या ओळखीवर, त्यांच्या पारंपरिक भूमिकांवर आणि त्यांच्या अस्मितेवर चालून आलेला थेट हल्ला होता. नंदी बैलासारखे डोलकी घेऊन फिरलाय का कधी, असा उपरोधिक प्रश्न विचारत त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाची थट्टा उडवली. अशा शब्दांचा वापर कोणत्याही जबाबदार नेत्याला शोभत नाही, कारण हे शब्द फक्त भावना दुखावत नाही तर समाजामध्ये तणाव निर्माण करतात. या सर्व प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होती की महाराष्ट्रातील आरक्षणाचा मुद्दा केवळ कायदेशीर किंवा सामाजिक प्रश्न राहिलेला नाहीये, तर तो आता राजकीय अस्तित्वाचा लढा बनलाय आणि या लढ्याच्या आगीत अशा वक्तव्यांनी घातलेलं तेल हे सर्वसामान्य नागरिकांच्या शांततेला आणि सामाजिक सलोख्याला अपायकारक ठरतं. अशा प्रकारच्या वादग्रस्त विधानांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण जर आपण नेत्यांना त्यांच्या शब्दांबद्दल जबाबदार धरत नसलो तर लोकशाहीमध्ये मर्यादा पाळणं अशक्य होऊन बसतं. तर हाके यांचं हे वक्तव्य केवळ एक राजकीय स्टंट आहे की यामागे कोणते गहिरे हेतू आहेत? हाके यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, पण त्यांच्या विरोधात जनतेचा आवाज अजूनही तीव्र होत चाललाय. हा वाद इथेच थांबेल का की यामुळे नव्या सामाजिक संघर्षाची नांदी होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, हाके यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे का आणि अशा वक्तव्यांची परंपरा थांबवण्यासाठी काय पावलं उचलली पाहिजेत, यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.